नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे पैशाचं मोल. कळसपुरा शहरात रमेश नावाचा धनाढ्य व्यापारी राहत होता. त्याचं बालपण अत्यंत गरिबीत गेलं होतं. केवळ कठोर मेहनत करून त्याने आज एवढी अमाप संपत्ती मिळवली होती. त्याला एकच मुलगा होता, त्याचं नाव तेजस्वी. तेजस्वी खरं तर अत्यंत बुद्धिमान होता, पण त्याचबरोबर तो आळशी आणि उधळ्यासुद्धा होता. तो काहीही कामधंदा न करता वेळ व्यर्थ दौडत असे. परिश्रमांचं माणसाच्या आयुष्यात किती महत्त्व असतं हे त्याच्या मनावर बिंबवण्याचा रमेश अगदी आटोकाट प्रयत्न करीत असे, पण सगळं पालथ्या घड्यावर पाणी. एक दिवस तेजस्वी घरी येऊन आपल्या वडिलांना म्हणाला, पिताजी, मला माझा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे. कमी कालावधीत अमाप धन प्राप्त करण्याचा तो एकमेव मार्ग आहे. मला थोड्या भांडवलाची गरज आहे, तेवढं फक्त तुम्ही पुरवा. तेजस्वी, असा कुठे धंदा करतात का? त्यासाठी भरपूर परिश्रम करण्याची तयारी पाहिजे आणि मुख्य म्हणजे धंद्यातील खाचाखोचा शिकून घेण्यासाठी आधी कुणा अनुभवी व्यक्तीच्या हाताखाली काम करायला हवं. रमेशने त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तेजस्वीला आपल्या वडिलांचं काहीही ऐकायचं नव्हतं. मग रमेशने आपल्या मुलाला चांगला धडा शिकवण्याचं ठरवलं. ठीक आहे, मी तुला जरूर मदत करेन, पण फक्त एकाच अटीवर. उद्यापासून रोज तू मला एक सुवर्ण मुद्रा आणून दे. मी त्याचं काय करेन याच्याशी तुझा काहीही संबंध नाही. त्याबद्दल तू तोंडानं आवाजसुद्धा काढायचा नाही. अखेर एक दिवस असा येईल की मी तुझ्याकडून सुवर्णमुद्रा घेणं बंद करेन. त्याच्या दुसऱ्या दिवशी मी तुला तुझ्या धंद्यासाठी लागेल तेवढं भांडवल देईन. आपल्या वडिलांची ही अट अगदी विचित्र आहे असं तेजस्वीला वाटलं, पण तरीही रोज एक सुवर्णमुद्रा देणं फारसं अवघड नव्हतं. त्यामुळे त्यानं ती अट मान्य केली. त्याच्याकडे वडिलांकडून हातखर्चासाठी मिळालेले काही पैसे होतेच. त्यातूनच रोज एक सुवर्णमुद्रा काढून ती त्यांना द्यायची असं त्यानं ठरवलं. पहिल्या दिवशी रमेशने त्याच्याकडून ती सुवर्णमुद्रा घेतली आणि एक अक्षरही न बोलता त्याच्यासमोरच अंगणातील विहिरीत ती टाकून दिली. तेजस्वीने त्याबद्दल तोंडातून अक्षरही काढायचं नाही अशी त्याच्या वडिलांची अट असल्यानं तो गप्प बसला. काही दिवसानंतर तेजस्वीच्या जवळ शिल्लक असलेल्या सुवर्णमुद्रा संपुष्टात आल्या. मग त्याने आपल्या आईकडून काही सुवर्णमुद्रा घेतल्या. सुरुवातीला तिने हा आपला मुलाचा हट्ट पुरवला, पण अखेर एक दिवस ती पण रागावली. ती म्हणाली, विहिरीत फेकायला माझ्याजवळ पैसे नाहीत, तुझं तू काहीही कर. त्यानंतर तेजस्वी आपल्या बहिणीकडे गेला. तिने आपल्याजवळील काही नाणी प्रेमाने त्याला दिली. त्यावर काही दिवस गेले. अखेर आपल्याला सुवर्णमुद्रांचं काय होत आहे हे लक्षात आल्यावर ती सुद्धा रागावली. ती म्हणाली, विहिरीत फेकायला माझ्याजवळ पैसे नाहीत. अशा प्रकारे तेजस्वीने आधी आपल्या नातेवाईकांकडून व त्यानंतर मित्रांकडून, ओळखीच्या लोकांकडून सुवर्णमुद्रा आणून आपल्या वडिलांना रोज एक मुद्रा याप्रमाणे दिल्या.
हळूहळू लोकांनी त्याला पैसे देणं बंद केलं. एवढंच नव्हे तर त्याला पाहून तोंड फिरवण्यास सुरुवात केली. आता आपणच काम मिळवून पैसे कमवावे व आपल्या वडिलांना द्यावे असा त्यानं निश्चय केला. पण शिक्षण, अनुभव यापैकी काहीच गाठीला नसल्यामुळे त्याला चांगली नोकरी मिळेना. आता कठोर अंगमेहनतीचं काम स्वीकारण्यावाचून काहीही पर्यायच नव्हता. पण आजवरच्या आयुष्यात कधी इकडची काडीसुद्धा तिकडे करण्याची त्याला सवय नसल्यानं ते काम त्याला फारसं कठीण जात होतं. संपूर्ण दिवसभर जीव तोडून काम केल्यावर सायंकाळी अंग आंबून गेलं, हातपाय ठणकू लागले आणि मालकाने हातावर अगदीच किरकोळ रक्कम ठेवली. तेजस्वी तसाच थकून भागून घरी आला आणि त्याने रोजच्यासारखी एक सुवर्णमुद्रा वडिलांच्या हातावर ठेवली. वडिलांनी निर्विकार चेहऱ्याने ती विहिरीत भिरकावली. दुसऱ्या दिवशी कामाच्या शोधात तेजस्वीला घरापासून बरंच दूर जावं लागलं. रणरणत्या उन्हात त्याला दिवसभर काम करावं लागलं. शरीर ठणकू लागलं, हातापायांना फोड आले. परत संध्याकाळी तुटपुंजी मजुरी हातावर ठेवण्यात आली. घरी येऊन त्यानं एक सुवर्णमुद्रा वडिलांकडे दिली. त्यांनी काहीही न बोलता त्याच्यासमोरच ती विहिरीत फेकून दिली. तिसऱ्या दिवशी जवळपास कुठेही काम उपलब्ध नव्हतं. अखेर अर्धा डोंगर चढून गेल्यावर एकदाचं काम मिळालं. कामाच्या ठिकाणी जाऊन पोहोचेपर्यंत त्याचा अर्धा जीव झाला होता. सायंकाळी हातावर मिळालेले मजुरीचे पैसे घेऊन तो घरी आला. रोजच्यासारखी एक सुवर्णमुद्रा वडिलांच्या हातावर ठेवताच वडील उठले आणि विहिरीकडे चालू लागले. आता मात्र तेजस्वीचा संताप अनावर झाला. त्याने धावत जाऊन त्यांना थांबवलं. त्यांचा हात पकडला आणि म्हणाला, ही सुवर्णमुद्रा मिळवण्यासाठी मला किती कष्ट करावे लागतात याची तुम्हाला काही कल्पना तरी आहे का? अर्थात तुम्हाला ते कसं कळणार? तुम्ही तर घरात तरी असता, नाहीतर तुमच्या आलिशान पेढीवर आरामात बसलेले असता. तुम्ही निर्विकारपणे मी दिलेले पैसे खुशाल विहिरीत टाकून देता. तुम्हाला काही वाटत कसं नाही? इथून पुढे मी हे असलं काहीही चालू देणार नाही. रमेशच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. तो हसून म्हणाला, मुला, आज तू खरी परीक्षा उत्तीर्ण झालास. पैसा मिळवणं मुळीच सोपं नाही हे तुला आता खरंच कळून चुकलंय. आता जर तुला धंदा करायचा असेल तर मी तुला मदत करेन. तेजस्वीला आपल्या वडिलांच्या त्या वरकरणी विक्षिप्त वाटणाऱ्या वागण्यापाठीमागे दडलेला खरा अर्थ उमगला. पुढे भरपूर कष्ट करून तो आयुष्यात खूप यशस्वी झाला.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? त्या कथेतून काय बोध मिळाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका Motivation Tales सोबत.